सर्वांना नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्लॉग्समध्ये. तर गणपती बाप्पांचं आगमन झालेलंच आहे, सगळीकडे अगदी आनंदाचं वातावरण आहे आणि उद्या आहे गौरी आवाहन. गौरी आवाहन म्हणजे गौरींचं आगमन आपल्या घरी होणार आहे. आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच पडलेला प्रश्न म्हणजे गौरी आणि गणपतीचं नातं काय? तर काही ठिकाणी असं म्हटलेलं आहे की गौरी आणि गणपतीमध्ये आई आणि मुलाचं नातं आहे. आता गणपती स्तोत्र तर आपल्याला माहितीच आहे, त्याच्यामध्ये तर पहिलीच लाईन आहे साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका. म्हणजे गणपती स्तोत्रामध्ये असं सांगितलेलं आहे की गणपती हा गौरीचा पुत्र आहे. आणि आपण गणपतीला तर माहीतच आहे गौरी नंदन सुद्धा म्हणतो, म्हणजेच त्यांचं दोघांचं आई आणि मुलाचं नातं आहे असं तिथं नमूद केलेलं आहे. त्याच्यानंतर काही ठिकाणी गौरी आणि गणपतीमध्ये भाऊ आणि बहिणीचं नातं आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर आमच्या इकडं गौरी आणि गणपतीला भाऊ बहीणच म्हटलं जातं. तर भाद्रपद शुक्ल पक्षामध्ये अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचं आवाहन केलं जातं, म्हणजे गौरीला आपल्या घरी आणलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुक्ल पक्षामध्ये ज्येष्ठा नक्षत्राच्या दिवशी गौरीचं पूजन केलं जातं. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुक्ल पक्षामध्ये मूळ नक्षत्राच्या दिवशी गौरीचं विसर्जन केलं जातं. आता असं म्हणतात की गौरी गणपतीला आपल्यासोबत परत घेऊन जाण्यासाठी आपल्या घरी येते असं सुद्धा काही ठिकाणी म्हटलं जातं. तर ज्या दिवशी गौरीचं आवाहन केलं जातं त्या दिवशी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, म्हणजे प प्रत्येक ठिकाणी पूजेची, आगमनाची किंवा कुळाचाराची जी पद्धत आहे ती प्रत्येक ठिकाणी वेगळी असते. तर बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने परंपरेनुसार वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे गौरीचं पूजन, गौरीचं आवाहन केलं जातं. तर गौरी पूजनाच्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही ठिकाणी गौरीच्या झाडांची पूजा होते, काही ठिकाणी गौरीच्या मुखवट्याची पूजा होते, काही ठिकाणी तर गौरीच्या मूर्त्या आणून त्याची सुद्धा पूजा केली जाते. तर आमच्या इकडे गौरीची झाडं असतात ती घागरीमध्ये भरून घागरीला छान सजवून त्याला आरती वगैरे करून घरामध्ये त्याचं स्वागत केलं जातं. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, आपल्याला तर माहीतच आहे. गौरी पहिल्या दिवशी गौरीचं छान स्वागत केलं जातं आणि तिचं स्वागत एक माहेरवासीण म्हणूनच केलं जातं. मग घरी आल्यानंतर त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला आवडतो असं म्हटलं जातं. छान भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो, तिची ओटी वगैरे भरली जाते आणि तिच्या आवडीचे पदार्थ करून तिला नैवेद्य दाखवला जातो. आणि मग माहेरवासीण म्हणून एक तीन दिवस गौरी आपल्या इकडे राहते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी असतं गौरी पूजन. आमच्या इकडे त्याला ओसा असं म्हणतात. हळदीच्या पानावरती आमच्या इकडे ओसे पूजवले जातात आणि मग ते सुहासिनी ते ओसे घेऊन मग चार पाच गणपतीच्या समोर ठेवतात, मोठ्यांच्या वगैरे पाया पडतात. ही पद्धत आमच्या इकडे आहे. आणि तिसऱ्या दिवशी भाद्रपद शुक्ल पक्षामध्ये मूळ नक्षत्राच्या दिवशी गौरीचं विसर्जन. त्याच दिवशी आपल्या घरगुती म्हणजे जे पाच किंवा सात दिवसाचे गणपती असतात त्या दिवशी आपले गणपती सुद्धा आपण विसर्जित करतो. म्हणजेच काय, गौरी आपल्यासोबत आपल्या भावाला किंवा आपल्या मुलाला घेऊन जाण्यासाठी आलेली असते असं सुद्धा म्हटलं जातं. मग या तीन दिवसामध्ये गौरीच्या आवडते नैवेद्य गौरीला दाखवले जातात, तिची ओटी वगैरे भरली जाते, तिचा माहेरवासीण म्हणून पाहुणचार केला जातो आणि गणपतीसोबत तिला तिची पाठवणी केली जाते. तर ह्या गौरी आणि गणपतीच्या कथा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या कथा प्रचलित आहेत.
तर आमच्या इकडे तर गौरी आणि गणपतीला भाऊ बहीणच म्हटलं जातं. तर ज्या दिवशी गौरीचं आगमन होतं त्या दिवशी मुली उपवाससुद्धा करतात, म्हणजे गौरीचा उपवास म्हणून केला जातो. मग संध्याकाळी मग संध्याकाळच्या वेळेला गौरीचा आवडते भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवून मग मुली हा उपवास सोडतात. तर अशा प्र प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर तुमच्याकडे कोणती पद्धत प्रचलित आहे किंवा तुमच्याकडे कोणत्या पद्धतीनं गौरीचं आगमन वगैरे केलं जातं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, हा माझा छोटासा गौरी आणि गणपतीच्या वरचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे गौरीची पूजा कशी केली जाते ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.